मित्रांनो नमस्कार. Armori Durga Utsav संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर आरमोरी शहरातील शारदा माता उत्सव सुद्धा प्रसिद्ध आहे. शारदा उत्सवात सुद्धा वेगवेगळे देखावे साजरे केले जातात. आपण या व्हिडिओमध्ये सुभाष चौक येथील बाल शारदा उत्सव मंडळ येथील मध्य प्रदेश येथील पचमढी येथील नागद्वार स्वामीचे दर्शन घेणार आहोत. येथील अध्यक्ष श्री अक्षयजी श्रीरंग धकाते यांच्याकडून या देखाव्याची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओ बघूया.
नमस्कार, मी अक्षय धकाते, बाल शारदा उत्सव मंडळ सुभाष चौक आरमोरी तर्फे मी सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही एक देखावा सादर केलेला आहे. देखावाचे नाव आहे नागद्वार स्वामीचे दर्शन. तरी चला नागद्वार स्वामीचे दर्शन आपण सगळेजण करूया. हे नागद्वार स्वामीचे प्रवेशद्वार आहे. तरी या समोर इथून समोर धूपगडचा देखावा सादर होत आहे. धूपगड हे नागद्वारची पहिली पायरी म्हणून ओळखली जाते. धूपगड इथे गणेशांचे स्थान आहे. तरी आपण पहिला देखावा धूपगड मध्ये गणेश दर्शन दिलेला आहे. हो. हे धूपगड म्हणून देखावा दाखवलेला आहे आपण. दर्शन दाखवलेले आहे आपण. चित्रशाळा माता म्हणजे एक पार्वतीचाच रूप आहे, भगवतीचाच रूप आहे. जेव्हा चौरागडवर जाताना महादेवांनी मातेला या ठिकाणी थांबवले होते आणि चौरागडवर निघून गेले होते तपस्येसाठी. तर आपण चित्रशाळे मातेचा देखावा सादर केलेला आहे. आणि नागद्वार स्वामी म्हणजे चिंतामणी बाबांचे दर्शन. नागद्वार हे पचमढी मध्य प्रदेशमध्ये आहे. ही यात्रा फक्त वर्षातून 10 दिवस सुरू असते. यात्रेचा वैशिष्ट्य म्हणजे असं की नागपंचमीच्या 10 दिवसा अगोदर ही यात्रा प्रारंभित होते. हे चिंतामणी बाबा, चिंतामणी म्हणजे हा एक मणी होता.
मणी, या मणीच्या मागे काही राक्षस लागले होते लुटण्याकरिता, तर त्या मणीची रक्षा करण्याकरिता काही ब्राह्मणांनी त्याला एका गुफेमध्ये ठेवून त्याला सिद्धिप्राप्ती झाली पाहिजे म्हणून त्याचा पूर्ण जप केला. त्यानंतर त्या मणीला चिंतामणी हा स्वरूप प्राप्त झाला. त्या काळापासून आतापर्यंत चिंतामणी म्हणून ओळखले जाते आणि यांची पूजा केली जाते. आणि यानंतर गुप्तगंगेचे दर्शन आहे. गुप्तगंगा ही नागद्वारमध्ये एक स्थळ आहे, मंदिर आहे. ते महादेवाच्या पिंडीवर सतत पाणी देत असते. तर हे गुप्तगंगेचे दर्शन आहे. गुप्तगंगा म्हणजे त्या ठिकाणी नागद्वार स्वामीच्या ठिकाणी महादेवावर सतत आपला पाणी सोडत असते. तर हा देखावा आम्ही सादर केलेला आहे. यानंतर आपली माता शारदा मातेचे दर्शन दिलेले आहे. शारदा मातेचे दर्शन. बाल शारदा उत्सव मंडळाला हा वर्ष 23वा आहे आणि यावेळेस वैशिष्ट्य देवी मातेचं म्हणजे असं की देवीच्या पाठीमागे आपोआप गणेशाची सावली किंवा प्रतिकृती प्राप्त झालेली आहे. हाही एक नवीन म्हणजे एक वैशिष्ट्य म्हणून झालेला आहे. वैशिष्ट्य म्हणू शकतो किंवा योगायोग म्हणू शकतो. गणेशजी स्वतः स्थापन झालेले आहेत देवीच्या मागे. अशा पद्धतीचा प्रयास आम्ही केलेला आहे. तरी सर्व पाहण्यास आलेल्या भाविक भक्तांचे आणि समस्त जिल्ह्याच्या लोकांचे, आजूबाजूच्या लोकांचे, विदर्भातल्या सगळ्या लोकांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि आम्हाला असाच सहकार्य करत राहाल अशी अपेक्षा बाळगतो. जय माता दी.
अशा प्रकारे मित्रांनो, बाल शारदा उत्सव मंडळ सुभाष चौक येथील नागद्वार स्वामीचे आपण दर्शन घेतलेले आहे. आपण सुद्धा प्रत्यक्ष या नागद्वार स्वामी देखाव्याचे दर्शन घ्यावे अशी मंडळाच्या वतीने आपणास विनंती करतो. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.